येवला तालुक्यातील देवरगाव येथे खंडेराव महाराज यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. श्री क्षेत्र देवरगाव येथे श्री खंडोबा महाराज यात्रेचं आयोजन करण्यात आलं. 17 एप्रिल रोजी ठाकरे परिवाराकडून जेजुरी गडावरून खंडेराव महाराजांची काठी आणत गावातून मिरवणूक काढण्यात आली. यात्रेला सुरुवात होऊन पहिल्याच दिवशी गव्हाणे परिवार, दुसऱ्या दिवशी म्हस्के परिवार, तिसऱ्या दिवशी ठाकरे परिवार, चौथ्या दिवशी वरपे, पाचव्या दिवशी डांगे परिवार, तर सहाव्या दिवशी गोराडे परिवार व सातव्या दिवशी भवर परिवाराच्या वतीनं जागरण गोंधळ महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर संपूर्ण गावातून श्री खंडेराव महाराजांच्या काठीची मिरवणूक काढण्यात आली. यानंतर 12 गाड्या ओढण्याचा मान भगत परिवाराला मिळाला. शिवाजी विष्णू भगत यांना हा मान मिळाला. यानंतर भवर परिवाराकडून महाप्रसाद व जागरण गोंधळाचं आयोजन करण्यात आलं. देवरगाव पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. संपूर्ण यात्रेसाठी गावातील तरुण मंडळी व समस्त देवरगाव ग्रामस्थ यांनी विशेष मेहनत घेतली. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.